बाबासाहेब आंबेडकरांचा आमदार संजयजी.
यानंतर.
संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा समारोह आणि यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार असा कार्यक्रम आहे. यासाठी खास करून ज्यांच्या खांद्यावर या राज्य शासनाने हजारो कोटीच्या कामाची धुरा दिली, तुम्ही पाहिला असेल तर नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग.
आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव देशभरातच नव्हे तर जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अगदी तळागाळातून संघर्ष करत बाबासाहेब या स्तरापर्यंत येऊन पोहोचले आणि समाजातील दलित, वंचित आणि पीडित घटकाला एक न्याय देण्याचं त्यांनी महान कार्य केलं. या जगामध्ये ज्याच्याकडे सर्वात मोठं असं एक लोकशाही राष्ट्र म्हणून आपण पाहतो, तर भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि या देशातील प्रत्येक नागरिकाला एक समानतेचा हक्क दिला, निर्भीडपणे स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिला, महिलांना अधिकार दिले. म्हणजे सर्व समाजातील सर्वच घटकांना या घटनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे आणि त्यांचे अनंत उपकार या देशातील सर्व मानव आहेत. आज कुणाल कांबळे आणि भीमराव हत्तीअंबिरे दोघांचे असे विविध कार्यक्रम दिनोत्सवाचे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज सकाळीच कुणाल कांबळे यांच्या सम्राट या दैनिकाचं मराठवाडा आवृत्तीचं आज लोकार्पण हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला.
त्यानिमित्ताने मी आपले कुणाल कांबळे, गोपाल कांबळे आणि त्यांचा परिवार या सगळ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. आज भीमरावजी हत्तीअंबिरे यांनी पण या ठिकाणी जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्यांचे हे जे काही संबोधी शिक्षण संस्था आहे, स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून जे मुलं आपलं पुढचं आयुष्य घडवू इच्छितात त्याला प्रशिक्षण देण्याचं कार्य भीमरावजी या ठिकाणी करत आहोत. त्यांच्या पुढील कार्यास माझ्या हार्दिक शुभेच्छा.